सकाळी उठल्यानंतर किचनमध्ये आल्यानंतर मी हे रात्री धणे भिजत ठेवले होते आणि त्याचं पाणी प्यायला मी सुरुवात केलेली आहे, कारण मला थोडा ॲसिडिटीचा त्रास होतोय. त्याच्यामुळे हे बघा, हे रात्रभर भिजवलेल्या धण्यांचं पाणी, हे पाणी पिल्यानंतर मी मशीनला कपडे लावून दिले. रात्री प्रतीक आणि प्रशांतजी साईटवरून आल्यानंतर जे कपडे टाकतात ते मी लगेच मशीनला लावून दिले आणि त्यानंतर मग घर जे आहे ते क्लीन करून घेतलं. झाडू पोछा वगैरे आंघोळीच्या आधीच करायला बरं वाटतं. तर घर मी स्वच्छ पुसून घेतलं आणि काय दहा पंधरा मिनिटामध्ये घर माझं स्वच्छ होऊन जातं. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि एक दोन ताईंनी विचारलं की करीना रेडी होऊन पप्पांबरोबर कुठे जाते, तर आपली करीना इंटर्नशिप करते एका लॉयरच्या अंडर, तर तिथे जाते. परंतु आज तिच्या मॅडमने तिला आज तिला नऊ वाजता तिथे बोलवलं आहे. दोन तीन दिवस तिला साडेदहा अकराला जायचं होतं, तर आज तिला नऊलाच बोलवलं आहे. ती तर तिची तिची वेळेवर जाईलच, पण मलाच खूप टेन्शन आलं. पण चला, चांगलं झालं मला टेन्शन आलं, कारण की मी ह्या घरात राहायला आल्यापासून आज पहिल्यांदा इतकी लवकर उठले. परंतु आता मी बोलण्यामध्ये जास्त वेळ नाही वाया घालवत, कारण मला पटापट पटापट तिला नाश्ता, तिचा लंच बॉक्स, तिच्या पप्पांना नाश्ता, बरेच सगळे कामं करायचे, ते सगळे करून घेते आणि मग बोलते निवांत तुमच्याशी. आणि त्याचबरोबर मी इथे दहा पंधरा काळे मनुके रात्री भिजत ठेवत असते, ते पण मी खाणार आणि ते पाणी पण पिणार. प्रशांतजींना ह्या ग्लासमध्ये मी गुळाचा चहा म्हणजे गाळणार आहे. एकीकडे दूध तापतंय, त्यांचा चहा उकळतोय. चहामध्ये दूध ॲड केल्यानंतर तो छान उकळल्यानंतर मी अशा पद्धतीने तो गुळामध्ये ॲड करत असते आणि त्याचबरोबर ते टोस्ट देखील खाणार आहे. होल व्हीट टोस्ट आहेत हे, परंतु काही म्हटलं तरी अशा गोष्टी आपल्या हेल्थसाठी चांगल्या नसतात. परंतु सकाळी प्रशांतजींना आमच्या लवकर भूक लागते आणि चहामुळे काहीतरी त्यांना खायला हवं असतं. त्यांना चहा टोस्ट दिल्यानंतर रात्री जी मी भांडे घासून ठेवली होती ती भांडे मी आता लावून देणार आहे, कारण की मला करीनासाठी डब्बा बनवायचा आहे, प्रशांतजींसाठी ब्रेकफास्ट बनवायचा आहे. आणि प्रशांतजी सकाळी सकाळी उठल्यानंतर रोज भाज्या घ्यायला जाता. मी हे तुम्हाला एक दोन दिवसापूर्वी पण सांगितलं होतं, त्यांना भाज्या घेण्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे. हे बघा, इथे ते दुधी भोपळे, त्यानंतर इतरही भाज्या जसं की भेंडी घेऊन आलेले आहेत. मी आता करीनासाठी भेंडी बनवणार आहे. कढीपत्ता आणि बऱ्याचशा पालेभाज्या त्यांनी आणलेल्या आहे, परंतु त्या निवडायला आता मला वेळ नाही आहे. मी फक्त कढीपत्ता ठेवून घेणार आहे आणि बाकीच्या भाज्या मला वेळ मिळाल्यानंतर आरामशीर ह्या भाज्या मी निवडून घेणार आहे. भरपूर अशा पालेभाज्या त्यांनी इथे आणलेल्या आहे. इथे मी आवळा ज्यूस पित आहे. आवळा ज्यूस विटॅमिन सीने भरपूर असतो, आपल्या हेल्थसाठी खूप चांगला असतो. करीनाला डब्बा देण्यासाठी तीन पोळ्या मी इथे बनवलेल्या आहे आणि त्याचबरोबर भेंडीची भाजी देखील तिला डब्याला बनवली. आज नाश्त्याला तिने दोन ब्रेड थोडंसं त्याला तूप आणि मीठ लावून चहाबरोबर खाल्ले. ब्राऊन ब्रेड खाते ती ब्रेकफास्टला. बऱ्याचदा तिला ब्रेडच खायला आवडतात, चहा ब्रेड किंवा ऑमलेट ब्रेड असंच.
गुड मॉर्निंग सर्वांना. मी आज खूप सग लवकर उठली, मी तयार झाली, मी केस पण सरळ केले आणि मी आता नाश्ता करेल, कारण की मला जायचं आहे इंटर्नशिपला.
आणि हां, एक आंटी विचारत होता करीना रेडी होऊन कुठे जाते.
गाईज, मी इंटर्नशिपला जाते under a lawyer.
Yes, झाला.
Every day. मग मी व्हाईट शर्ट घालायचं, त्याच्यामुळे मी आधी खाऊन घेते, मग व्हाईट शर्ट घालते, नाही तर ते पडेल.
ठीक. आज पण लवकर येण्याचा प्रयत्न कर, त्या मॅडम असणार.
I don't think so. Saturday Sunday त्या बोलल्या होत्या की टाइम
आज सॅटरडे नाही का?
हां, आणि ते असतं आणि मग आजच, कारण की त्यांच्याशिवाय काय काम फायनलाइज नाही होत ना. मग आज जेवढं आम्ही वीकभर काम केलं ते सगळं आज फायनलाइज होईल.
हम्म. जेवण कितीला करते तिथे?
डिपेंड करतं, एक वाजता तर टाईम आहे एक दोनपर्यंत, पण अगर क्लायंट आला का काही आम्हाला काम दिलं तर आम्ही तीन, काल चारपर्यंत जेवलो.
हम्म. बापरे, चारला जेवले काल?
हो.
अगं मग तू एखादं स्नॅक्स कॅरी करायला पाहिजे ग. तुझं जे कॉलेजचा युनिफॉर्म आहे त्याचं वरचं जे ब्लेझर मोठं आहे त्याच्याऐवजी असं छोटं घातलं तर नाही चालणार का?
चालतं, घालेल आता मी.
तुझं तुला मी पाठवलेलं ब्लॅकच आहे ना?
सेमच आहे.
मग ते का नाही घालत तू?
कारण की आमच्या मॅम बोलल्या तर काय करू मग?
नाही, ब्लॅक ब्लेझर घालायची. अच्छा, लॉयरचं जसं असतं तसं असलं पाहिजे.
नाही, पण हे तुझंच आहे ना?
छान दिस. हो, हे माझंच.
पण असं कम्फर्टेबल की हा मी प्रोफेशनल आहे, कम्फर्टेबल. Thank
घ्या मॅडम. करीना आणि तिचे पप्पा गेले आणि प्रतीक काल फ्रेंडबरोबर रायडिंगला गेला होता, मी जसं म्हटलं तसं. तर तो ऋषीकडेच थांबलाय, ज्या नाही अलिबागला त्याच्या फ्रेंडचा हे आहे, फार्म हाऊस आहे की विला आहे, ते मला इतकं आवड आठवत नाही. त्यांनी मला सांगितलं परंतु मी ते विसरून गेले. तर ते हॉल्टिंगच गेले होते. तर तो आज सकाळी तिथून डायरेक्ट साईटवर आलेला आहे. तर तो काय नव्हता ब्रेकफास्टला. आता ते लोक गेले बापलेक. आता मी शांतपणे निवांत देवांची पूजा करते. आणि खरं सांगू तर मला आहे ना घरात कोणी नसतानाच देवपूजा करायला आवडते, कारण की घरात प्रशांतजी असले त्यांचे सारखे फोन कॉल चालू असतात. एक तर ते ए बी पी माझा लावता, मग शांततेमध्ये पूजा होत नाही माझी. त्याच्यामुळे घरात कोणी नसताना एकदम शांत मनाने एकदम एकाग्र चित्ते मी छान अशी देवांची पूजा करते. तर चला आता हे बघा, करीना जाण्याआधी दिवा लावून गेलेली आहे ती. तिला एवढा वेळ नव्हता तर तिने दिवा अगरबत्ती लावली, नमस्कार केला. तर आता मी देवांची आंघोळ वगैरे करून पूजा करून घेते छान.
आणि छान अशी माझी पूजा करून झालेली आहे, आरत्या वगैरे करून झालेल्या आहे. आणि जसंच माझ्या आरत्या करून झाल्या, आपण असतं नाही की पाच मिनटं बसू, पण तेवढ्यात वॉशिंग मशीन जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे. तर ज्या घरी राहणाऱ्या बायका असताना बघा त्यांचं कामच संपत नाही. म्हणजे म्हणता ना टिंब टिंब बसेना आणि काम दिसेना अशी एक म्हण आहे. तर खरोखर म्हणजे ज्या बायका वर्किंग आहे त्या कामानिमित्त बाहेर पडल्या की त्या घर मॅनेज करता, बाहेरचं मॅनेज करता, सगळ्या गोष्टी मॅनेज करता. पण ज्या घरातच असताना त्यांचं कामच संपत नाही. हा माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे. म्हणजे ठरवलं तर हा, आणि आपण जर ठरवलं की घोडीला घोडा लावून म्हणजे मोरीवरचं दोरीवर करून आपलं रिलॅक्स मस्त होऊन जायचं, मग काही मतलब नाही, तर मग तसंही करता येतं. अनेक बायकांना मी ओळखते ज्या की बारा ते चार, एक ते पाच अशा फ्री असतात एकदम, की झाले बुवा एकदा सकाळचं स्वयंपाक धुणं. पण ज्याला असतं की नाही नाही आता हे झालं मी हे करते, जरा इथे स्वच्छ करते, जरा हा कप्पा आवरते, जरा ही वस्तू साफ करते, तर असं नेचर असणाऱ्या, असा स्वभाव असणाऱ्या बायका, उदाहरणार्थ माझ्यासारख्या, त्यांचं काम कधीच संपत नाही. मी त्यातलीच एक. तर चला आता मशीन झालेलं आहे तर कपडे वाळत टाकायला, कपडे काढते मशीनमधून आणि वाळत टाकते. ज्या महिला घराबाहेर जाऊन काही जॉब वगैरे करत नाही, जनरली त्यांच्यासाठी असं बोललं जातं की ती काही करत नाही, परंतु ते एकदम चुकीचं आहे असं मी म्हणेल. कारण की ज्या मैत्रिणी घरी असतात त्या समजू शकता की घरामध्ये इतके कामं असतं, दिवस संपून जातो परंतु काम स संपत नाही. अनेक गृहिणी अशा असतील त्या सकाळी उठल्यापासून जे त्यांची कामांना सुरुवात होते तर ते झोपेपर्यंत त्यांचे कामं एकामागून एक कामं चालूच असतात. घरामध्ये अनेक कामं असतात, घर स्वच्छ करायचं असतो, नाश्ता, स्वयंपाक, देवपूजा, धुणं, भांडी. समजा मदतीला तुम्हाला कोणी बाई जरी असली तरी ती मदतीला असणाऱ्या ज्या कोणी ताई असतील त्या तेवढ्यापुरतं तेवढं येऊन काम करून जाता, नंतर आपल्यालाच करावं लागतं. तर रोज जेव्हा मी माझ्या बाल्कनीमध्ये कपडे वाळत घालते तर हे दोन तीन दिवसाने एकदा तरी हा प्रयोग मला करावाच लागतो. कपडे काढताना माझ्याकडून काय होतं, एखादा तरी कपडा चुकून माझा खाली पडूनच जातो, परंतु माझ्याकडे काही ऑप्शन नाही. मी बरेच प्रयत्न केले पाईपने काढायचा, परंतु शेवटी नाद सोडून दिला, कारण की ते काही निघालं नाही. मग अशा वेळेस आमच्याकडे एकच पर्याय उरतो, त्या पाईपने पडलेला कपडा किंवा चिमटे ते खाली ढकलून द्यायचे. आणि आम्ही टेन्थ फ्लोअरला राहतो, दहाव्या माळ्यावर, तर पाचव्या माळ्यावर जाऊन ते सगळं कलेक्ट करता येतं. तर तो एक ऑप्शन आहे.
तर आजही आजही नॅपकिन पडून गेलं.
वालाच्या शेंगा आधीच आणलेल्या होत्या आणि प्रशांतजी बोलले महिना झाला आणून, म्हणे महिना नाही झाला ॲक्च्युली, परंतु काय आपले प्रशांतजी जे म्हणतील ते. आणि त्यांना सांगितलं शेपू आणू नका, इतकी शेपू इतकी शेपू, ती करीना वैतागली आता शेपू खाऊन. बोलले की तुम्हाला नाही खायची तर तुम्ही नका खाऊ ना, माझं मी खातोय बघा मेथी बिथी. तर एक तास माझा आरामशीर ह्या पालेभाज्या निवडण्यामध्ये जाणार आहे. सगळ्या भाज्या आता निवडून घेते, कारण लगेच निवडल्या नाही ना मग त्या खराब होऊन जातात आणि खूप मोला महागाच्या असतात. त्याच्यामुळे मी म्हटलं एकदा सगळ्यात पहिले ह्या भाज्या निवडून घेऊ आणि मग बाकीचे कामं करता येतील. दोन जुड्या मेथीची भाजी आहे. प्रचंड वेळ लागला मला ह्या सगळ्या भाज्या निवडायला. मी खाली कॅरीबॅग ठेवली पण ती कॅरीबॅगच्याही बाहेर गेली. हे बघा इथे मी पालक निवडली, कोथिंबीर निवडली, शेपूची भाजी, वालाच्या शेंगा तर पहिलेच निवडल्या आहे, लिंबही आहे. आता सेपरेट सेपरेट डब्यांमध्ये टिश्यू पेपर टाकून छान असं मी ह्या सर्व भाज्या ठेवून देणार आहे. आणि खाली बघा, कारण मी टिपॉयवर राहण्यासारखाच नव्हता एवढा सगळा हा भाज्यांचा देठ वगैरे आहेत कचरा. तर आता सगळं मी नीट व्यवस्थित आवरून घेते.
जी देवांची देवपूजेची कपडे असतात ते मी काय कधी मशीनला वगैरे लावत नाही आणि ते काही खराब होत नाही, त्याच्यामुळे मी ते असं किचनमध्येच जस्ट असे पाण्यातून काढून घेते आणि इथेच किचनच्या बाहेर जी छोटीशी बाल्कनी आहे तिथे ते वाळायला घालून देते आणि वाळून जातात ते इथे. तर भांडी घासणं, गॅस ओटा साफ करणं खूप म्हणजे खूप कामं असतात. त्यात ज्यांच्याकडे लहान मुलं असतात मग त्यांचं तर विचारायलाच नको. हे दोन छोटेसे प्लांट आहे, त्यांनाही मी पाणी टाकलं की जरा वेळ त्यांचं पाणी निथरू देते, खालून थोडं पाणी गळतं ना, ते पाणी गळल्यानंतर मग ते प्लांट्स उचलून मी देव्हाऱ्याच्या तिथे ठेवून देते. तर आता ही भांडी जी आहे जेवणाची ती घासायची. तर घरात एक किंवा दोन माणूस जरी असलं तरी पण प्रत्येक काम हे करावंच लागतं. कुठल्याच कामाकडे आपण दुर्लक्ष करू शकत नाही. मग ते घर स्वच्छ करणं असो, स्वयंपाक असो, धुणं असो, भांडी असो, लहान मुलं असले तर त्यांचं आवरून देणं, त्यांना शाळेसाठी तयार करणं, त्यांचा डब्बा करणं, मोठ्या लोकांचा डब्बा करणं. म्हणून असं म्हटलं जातं की ज्या होम मेकर असतात, ज्या की हाऊसवाईफ म्हटलं जातं, पण ॲक्च्युली त्या होम मेकर असतात ज्यांच्यामुळे घराला घरपण असतं असं मी म्हणेल. तर त्यांचं काम दिसत नाही, परंतु त्यांचं काम कधी संपतही नाही. फक्त हे त्याच मैत्रिणी समजू शकता ज्या की असता दिवसभर आणि त्या हे सगळं कामं करत असतात. कारण आपल्याला आपलं घर स्वच्छ सुंदर ठेवायला आवडतं, त्याच्यामुळे आपण सगळं कामं घरातले अगदी मन लावून करत असतो. भांडे घासल्यानंतर तो बेसिनच्या आजूबाजूचं जे आहे ते सगळं नीट करणं, स्वच्छ करणं. त्यानंतर मी आता इथे प्रशांतजींसाठी ब्लॅक कॉफी बनवते. अवनमध्ये मी जस्ट गरम पाणी करून घेते, त्याच्यामध्ये कॉफी ॲड करते आणि ती त्यांना देते. तर माझं ह्या किचनमध्ये जे ग्लास आहे त्या ग्लासकडे लक्ष गेलं तर त्याच्यावरती बरंच असं कधी कधी काय होतं, पाऊस खूप जोरात असला तर मध्येपर्यंत पाणी येतं, तर त्या पाण्याचे असे शिंतोडे उडालेले होते. तर म्हटलं चला आपण हेही लागली साफ करून घेतो. आणि किचन आवरताना किंवा संपूर्ण घरामध्ये कामं करत असताना जर जिथे कुठे आपल्याला वाटलं की इथे आवरण्याची गरज आहे, स्वच्छ करण्याची गरज आहे, ते लागलीच आपण करून टाकलं पाहिजे. म्हणजे काय होतं, आपल्याला घर स्वच्छ करण्यासाठी वेगळा असा टाईम काढावा लागत नाही आणि आपलं घर हे एव्हरी टाईम, एनी टाईम स्वच्छ आणि फ्रेश वाटतं. घर स्वच्छ आणि फ्रेश असलं की त्याचा एक चांगला परिणाम असा होतो की आपण स्वतः स्वच्छ फ्रेश वातावरणात असलो तो आपला मूड चांगला राहतो, आपला मूड पॉझिटिव्ह राहतो आणि आपण पॉझिटिव्हली जेवढा स जेव्हा सगळ्या गोष्टी करत असतो त्याचे रिझल्ट डेफिनेटलीच आपल्याला चांगले मिळतात. म्हणून माझं खूप लक्ष असतं घरामध्ये बारकाईने. घराच्या कुठल्याच कोपऱ्यात माझा कधी घाण, पसारा किंवा कचरा दिसणार नाही. इवन ज्या वस्तू सरकवण्यासारख्या आहे, मग ते हॉलमधला सोफा असेल, झुला असेल, जे पण काही जे माझ्याकडून इझिली सरकवलं जातं त्या सगळ्या गोष्टी मी सरकवून वरच्यावर साफसफाई करत असते. कारण की आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, घराला जाळण घरच्या पुरुषाचं तोंड काळं, असे काहीतरी ती म्हण आहे. I hope की मी योग्यच बोलली असेल. तर महिन्यातून एकदा दोनदा जाळं वरचं झटकून घेणं, नसलं तरी एक आपला नाही का झाडू असं फिरवून घ्यायचा घराला. तर ज्या कपड्याने मी ग्लास क्लीन केला तो जरा वेळ मी सर्फच्या पाण्यात टाकून ठेवते. नंतर सिंक जवळ आलं दिसलं की लगेच तोही हाताने चोळून टाकते. मला कुठलंच काम असं पडून ठेवायला आवडत नाही. म्हणजे असं कधीच होत नाही की भांडी घासायची पडली आणि मी म्हटलं की थोडं आपण रेस्ट करून नंतर करू, किंवा एखादं काम पडलं ते मी जरा वेळ आराम करेल आणि नंतर करेल, असं मला बिलकुल चालत नाही. सगळं काम झाल्यानंतरच मी बस.
ॲक्च्युली मी लवकर ठरवलं होतं जिमला जायचं, चार साडेचारला जाणार होते, परंतु प्रशांतजी आले आणि मग बसलो आम्ही गप्पा मारत, काही जुने मूव्हीचे गाणे बघत. इव्हन आत्ताही ते एक जुना मूव्ही बघताय. तर आत्ता आम्ही ब्लॅक कॉफी पिली, त्यांनाही ब्लॅक कॉफी दिली, चेंज केलं मी आणि मी निघाली आहे जिम. चलो, रोज सारखंच जिममध्ये थर्टी मिनिट्स ट्रेडमिल केल्यानंतर आता योगा हॉल, सूर्यनमस्कार आणि काही एक्सरसाइज. आमच्या बिल्डिंगच्या फिफ्थ फ्लोअरला आहेत ह्या सगळ्या, म्हणजे स्विमिंग पूल, जिम, जे पण काही अमेनिटीज आहे सगळ्या फिफ्थ फ्लोअरला आहे. बाहेरचं वातावरण एवढं छान आहे, मी तुम्हाला दाखवते. छोटे छोटे मुलं मस्तपैकी स्विमिंग करतायत. पाऊस पडला आत्ताच, चालूच असतं पावसाचं पडणं थांबणं. इकडे आहे कोपऱ्यामध्ये राईटला योगा हॉल. बाजूच्या हॉलमध्ये सिंगिंगची प्रॅक्टिस करता रोज संध्याकाळी बऱ्याचशा लेडीज, जेंट्स, आणि खूप छान वाटतं मस्त. आत्ताही चालू आहे त्यांची प्रॅक्टिस, तुम्हाला म्युझिक ऐकायला येत असेल. चला, झालं माझं वर्कआउट एक तास झाला, म्हणजे अर्धा तास जिममध्ये, अर्धा तास इथे. मी सूर्यनमस्कार करताना एक मुलगा आला होता आजीबरोबर,
थोडंसं तिथे खेळला आणि आत्ता बाहेर त्याच्या डॅडीला म्हणतो, डॅडा मैं जब योगा कर रहा था ना, ये भी योगा कर रही थी. <laughs> त्याचे डॅडी हसायला लागले. मी बाय केलं त्याला. लहान मुलांची लवकर फ्रेंडशिप होते माझी.
भ्रमितमणीची तळमळ कशी साऊ, निरसुणी माया दावी अणुभ प्रचिती नका पाहू.
वर्कआउट करून घरी आल्यानंतर मला अशी माहिती मिळाली की प्रशांतजी चिकन घ्यायला गेले. आता पावणे आठ वाजले. मी सातला सातला वगैरे आली. नंतर मी देवपूजा केली, माझं डिनर संपवलं, परंतु प्रशांतजी काय अजून चिकन घेऊन आले नाही. तर चला आता मी मसाला वगैरे बाकीची तयारी करते, कारण कणिक भिजते, भात टाकते, मसाला करते आणि स्वयंपाकाची तयारी करते. तोपर्यंत येतीलच ते चिकन घेऊन. तर हे बघा, इथे मी चिकन शिजायला घातलेलं आहे आणि इथे चिकनचा मसाला देखील तयार केलेला आहे. कांदा, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर छान अशी भाजून घेतली आणि थंड झाल्यानंतर त्याचा मसाला ग्राइंड करून घेतला, दळून घेतला. आणि हे बघा, मस्त असं फ्राय करून घेतल्यानंतर मी ही इथे भाजी बनवलेली आहे, जी की खूपच टेस्टी झाली होती आणि मुलांना खूप आवडली, कारण मुलांसाठीच केली होती.
नमस्कार guys, welcome back to the channel. अच्छा नाही, तुम्ही तर व्हिडिओ आधीपासून बघताय, मी आत्ता आलोय ना. तर उद्या मी आणि पप्पा जात आहे नाशिकला कामानिमित्त, म्हणून मग पप्पांनी आज सांगितलं की मम्मी आणि करीना चिकन खातील, त्यांना आज आणि उद्यासाठी चिकन घेऊन येतो. पण मग आजसाठी चिकन आलंय तर ऑब्व्हियसली मी तर हात तोडून क्या what do you से क्या हात धो के पीछे पडना, तर मी हात धुतले आणि आता मी चिकन खायच्या मागे लागलो आहे.
तुम्हाला दिसतच असेल गाईस, किचन किती साफ आहे, कारण की मम्मीने साफ केलंय. आमचं डिनर झालं, लंच डिनर झाल्यानंतर मी मम्मीला थोडं गॅस ओटा आणि ओटा पुसायला हेल्प केला आणि मम्माने भांडे घासले, सगळं आवरून ठेवून दिलं आणि खूप क्लीन करून ठेवलं आहे. आणि आता आम्ही चाललो झोपायला, कारण की आम्हाला खूप झोप येते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझ्या मम्मीचे व्हिडिओ बघत राहा. बाय.